हिरव्या हिरव्या रानात झाडी घनदाट, हिरव्या हिरव्या रानात झाडी घनदाट, घराकडे जायला वाकडी तिकडी वाट. नवरदेवाचा आहे खूप मोठा थाट, मंडप कडेला भरून ठेवला पाण्याने माठ. लग्न बंधन आहे सात जन्माची गाठ, गणपतीची करते पूजा, उखाण्याला करते सुरुवात. श्री गणेश आहे शंकर पार्वतीचे सुपुत्र, सुंदर सुशील राजकुमाराचे रेखाटले होते मनी चित्र. जुळून आल्या रेशीम गाठी, लग्न बंधन आहे पवित्र. गुण मिळाले 36, जुळले आता संबंध, झाले सर्व एकत्र भावबंध. आईने केला होता नवस, आहे लग्नाचा दिवस. मंडप जमली दुनिया सारी, मंडपी जमली दुनिया सारी. सारिका लिथे उखाणा भारी, उखाणा आहे छान, राखते वडीलधाऱ्यांचा मान. लक्ष द्या इकडे ऐका देऊन कान. दुपारचे वाजले 12, जमला परिवार सारा. जशा भर पावसात पडल्या गारा, नवरदेवाचा बघितला चेहरा, आला प्रीतीचा वारा. मंगलाष्टका झाली सुरुवात, लग्न सोहळा खरा. घेऊन हाती फुलांच्या माळा, एकमेकांच्या घालून गळा. देवा ब्राह्मणांच्या ठेवून साक्षी, वडीलधाऱ्यांचा ठेवून मान. भावाने धरला नवरदेवाचा कान. घड्याळ शोभे मनगटी छान, घड्याळात वाजला एक, कापला लग्नाचा केक. लग्न लावून नवरदेव हसले, आई बाप कन्यादानाला बसले, आई बाप कन्यादानाला बसले. आई बापाच्या डोळ्यात आले पाणी, जीव लावला जसा राजाची राणी. ओटी भरा सात जणी, नाव घेते रावांचे, राव आहेत माझे सात जन्माचे धनी. नाव घेते रावांचे, राव आहेत माझे सात जन्माचे धनी. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Marathi या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. जीव लावा आईला, सपोर्ट करा आपल्या मराठी ताईला. परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.